जळगाव तालुक्यातील नांद्रा बु.गावात सर्वपक्षीय राजकीय नेते, मंत्री, आमदार, खासदार यांना गावबंदी करण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्यात शेतकरी प्रश्नावर सत्ताधारी राजकीय नेते कुंभकर्णच्या भूमिकेत. प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, शेतकरी पुत्र. जोपर्यंत केळी पीक विमा मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी गावात येऊ नये, आल्यास अपमान केला जाईल. यावेळी गावातील शेतकरी सुनील भाऊ सोनवणे, राजेश रमेश नवाल, राहुल देविदास पाटील, हरीश दंगल भोई, सुशील बाबुलाल पाटील, बाळू राजाराम चौधरी, गुरुप्रसाद हरी चौधरी, अतिश एकनाथ चौधरी, जगदीश विठ्ठल साळुके, निलेश भगवान साळुके, नगीन तात्या पाटील व मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित यावेळी होते.
काय हो, केळी, कापूस इतर पिकांच्या पीक विम्याची रक्कम मिळण्याबाबत सर्व पक्षीय आमदार, खासदार व मंत्री यांना या गावात गावबंदी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा.
पीक विमा नाही तर पुढाऱ्यांना गावात प्रवेश नाही. पीक विमा नाही तर पुढाऱ्यांना गावात प्रवेश नाही.
गावात बंदी पाहिजे त्यांना.
मतदानाला बहिष्कार. केळीच्या शेतकऱ्यांची जी व्यथा चालली आहे, केळी उत्पन्न मिळालं नाही, परत विमा जो हमीचा होता तो मिळाला नाही, नुकसान होऊन त्याच्यासाठी आज नांद्रा गावात ही दिशा ठरवली गेली आहे की जर केळी पीक विमा शेवटच्या स्तरापर्यंत नाही मिळाला तर मतदान करायला एकही केळी पीक धारक जाणार नाही, केळी पीक धारक मतदान करणार नाही आणि कुठल्याही राजकारण्याला गावात आल्यानंतर विरोध केला जाईल.
सर्व पंचक्रोशीला निर्णय घेण्यात आलेला आहे म्हणा गावबंदीचा.
आता हेच अभियान पूर्ण पंचक्रोशीत, पूर्ण मतदारसंघात राबवण्याचा प्रयत्न चालू आहे.
आपण बघू शकतो की नांद्रा गाव येथे आज सर्व राजकीय पक्षांना विरोध केला गेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये एकही पक्षाला इथं गावबंदी करण्यात आली आहे. गेल्या 8 महिन्यापासून आपले शेतकरी बंधू हा मोर्चाच्या माध्यमातून पीक विम्याच्या इथं भरपूर संघर्ष केला, पण त्याला अजून 8 महिने झाले त्याला न्याय मिळाला नाही. आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात दुर्दैवी गोष्ट अशी की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 3-3 पालकमंत्री पद असून, मंत्रीपद असून आज आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. तर यासाठी आम्ही पुढे असं नियोजन केलंय की कुठलाही पक्ष कुठलाही आणि खास करून जो काही सत्तेत असेल त्यांना तर खास करून आम्हाला एक विनंती आहे की आम्ही आजच्या तारखेपासून गावबंदी केलेली आहे. तर
नमस्कार, मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे. आज या जळगाव तालुक्यामध्ये, जळगाव तालुक्यातील नांद्रा बुद्रुक गावामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाच्या संदर्भामध्ये सर्वच राजकीय पक्षांना यांनी गावबंदी केलेली आहे. सर्वप्रथम एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून, एक शेतकऱ्याची औलाद म्हणून मी आज जळगाव तालुक्यातील नांद्रा गावातील समस्त शेतकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो व त्यांचं मनापासून स्वागत करतो. कारण की त्यांनी आज या जळगाव तालुक्यातच नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटवलेली आहे. याचं कारण असं कारण की आपल्या या जळगाव जिल्ह्यातील जो समस्त शेतकरी आहे, केळी पीक विमा काढत असताना हेक्टरी 10,500 रुपये त्यांनी जे केळी पीक विमा काढलेला आहे. कोणाचे 2 हेक्टर असतील, 3 हेक्टर असतील, पण जळगाव तालुक्यामध्ये अजून सुद्धा बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांचा केळी पीक विमा मिळालेला नाही. तरी या संबंधी या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी जळगावच्या केळी पीक विम्याच्या ऑफिसमध्ये आपण वेळोवेळी मोर्चा काढलेला आहे. आम्ही संबंधित या जळगाव जिल्ह्यातील तिघा मंत्री महोदय असतील किंवा जे सत्ताधारी आमदार असतील, खासदार असतील, सर्वच राजकीय पक्षाचे नेते असतील, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण एक शेतकरी म्हणून, एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आपल्या या सर्वच राजकीय पक्षांना मला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही एका प्रचारासाठी, या जळगाव लोकसभेच्या प्रचारासाठी तुम्ही जळगाव तालुक्यातील, जळगाव जिल्ह्यातील कोणत्याही गावामध्ये येणार तर तुम्ही या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन तुम्ही इथे यायचं आहे. आणि या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की 7 ते 8 महिन्यापासून अजून सुद्धा शेतकऱ्याचा केळी पीक विमा का मिळाला नाही? या संदर्भामध्ये आपण 31 जानेवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आपण केळी पीक विमा कंपनीवर मोर्चा काढलेला होता. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही 15 ते 20 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये केळी पीक विम्याचा पैसा वर्ग करू. आपण 15 दिवस काय, आपण 1 महिना वाट बघितली. त्याच्यानंतर आपण सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना 2 मार्च रोजी, 2 फेब्रुवारी रोजी आपण अमळनेर येथे त्यांची शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन आपण त्यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिलं की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या जळगाव जिल्ह्यातील जो शेतकरी वंचित आहे, 10,500 शेतकरी केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये रिजेक्ट झालेले आहेत. त्यानंतर जे काही अप्रुव्हल असतील किंवा मंजुरी मिळण्यासाठी बाकी असतील असे 22,500 शेतकऱ्याच्या संबंधित आपण अर्थसंकल्पामध्ये निधी मंजूर करावा अशी आपण त्यांना विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या महाराष्ट्र राज्य शासनातर्फे 23 फेब्रुवारी रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला. त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी 65 कोटी आम्ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये केळी पीक विम्याच्या मार्फत आम्ही तो पैसा वर्ग करू. पण आज त्या गोष्टीला 1.5 ते 2 महिने झाले, पण अजूनही आज शेतकरी आपला वंचित आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पैसा इथे पडलेला नाही. मग या संबंधित या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला व सर्व पक्षीय आमदार, खासदार जे कोणी त्यांचे पुढारी असतील, मला त्यांना सांगायचं आहे की जेव्हा तुम्हाला मतदानाची गरज असते तेव्हा तुम्ही या शेतकऱ्याच्या पायापाशी लोटांगण घालता. मग आज या महाराष्ट्र राज्यामध्ये, आज जळगाव जिल्ह्यामध्ये असा एकही राजकीय पुढारी माईचा लाल नाही का, जोपर्यंत शेतकऱ्याचा केळी पीक विमा मिळत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा देण्याची भाषा का करत नाही? तर हे तुमचं बेगडी प्रेम आहे शेतकऱ्यांच्या संबंधित, तुम्हाला त्यांच्या भावनाशी काही घेणं देणं नाही. जेव्हा काही तुम्ही या नांद्र्या गावात सहित जळगाव तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही जेव्हा प्रचार करायला याल तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल. आणि जर का तुम्ही केळी पीक विम्याच्या संदर्भात भूमिका नाही मांडली, तुम्ही गावामध्ये येत असताना शेतकऱ्यांना केळी पीक विमा नाही मिळाला तर आपण सर्वस्वी तयारी स्वीकारावी व आपला जाहीररित्या इथे अपमान केला जाईल, असं मी आपणास या नांद्रा बुद्रुक तालुका जळगाव गावातील शेतकऱ्याच्या वतीनं मी आपणास इशारा देऊ इच्छितो. जय हिंद. शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा.